आपण दोन दिवस थांबलो होतो दौरा पूर्ण होण्यासाठी. आता दौरा पूर्ण झालेला आहे. दीड दिवसच म्हणजे जवळपास मागच्या वर्षी जेवढे गेले दीड दिवस अठ्ठे अठ्ठावीस तीस तास, तेवढेच तास हे घटनाबाह्य मुख्यमंत्री डायव्हर्सच्या सुट्टीवर गेले होते. हा बघा, मुख्यमंत्र्यांच्या आयुष्यात पन्नास किंवा चाळीस हा आकडा खूप महत्त्वाचा आहे. यावेळी खोके किती खर्च झाले ह्याचा अंदाज आपण लावू, पण यावेळी जेव्हा पन्नास लोक मी बोललो, सात आठ लोक कमी केले, पण चाळीस लोकांची टोळी जसे गुवाहाटीला वगैरे नेली होती तशीच चाळीस लोकांची टोळी ह्यांनी तिथे आता डायव्हर्सला नेली होती. तो मला वाटतं आपल्या सर्वांचा आवडीचा आणि आपल्यापेक्षा आवडीचा जास्ती जो आहे तो म्हणजे घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांचा परदेशी दौरे. हे आपल्याला सर्वांना माहिती आहे की मागच्या वर्षी परदेशी दौऱ्यांवर खूप मोठा खर्च झालेला आहे. गेले दोन वर्ष मुख्यमंत्री घराघरा परदेशी पण फिरत असतात आणि इथे पण फिरत असतात, पण काम शून्य होतं कारण त्यांची कार्यक्षमताच नाही आहे. मुख्य गोष्ट अशी आहे की गेल्या वर्षी आपल्याला आठवत असेल डॅवॉस दौऱ्यामध्ये साधारणपणे चाळीस खोक्यांचा खर्च झाला, चाळीस कोटीचा खर्च झाला आणि त्यातून निष्पन्न शून्य. आत्ता पण जी माझ्याकडे माहिती आहे त्याच्यातून जे काही मागच्या वेळी आपल्याला आठवत असतील जे करार झाले होते त्याच्यातून काही काही करार जे आहेत, जसं चंद्रपूर इथे न्यू एरा क्लीन टेक वीस हजार कोटीचं येणार होतं, पुढे काय झालं अजूनही माहीत नाही. Berkshire Hathaway and I C P साधारणपणे बत्तीस हजार कोटीचं गुंतवणूक होती, पुढे काय झालं अजूनही माहीत नाही. फॉरेन डेटा सेंटर कंपनी बारा हजार कोटीची गुंतवणूक होती, पुढे काय झालं अजूनही माहीत नाही. हॅन्स इन्फ्रा चार हजार कोटी, ग्रीनको एनर्जी बारा हजार कोटी, ट्रायटन ई व्ही रत्नागिरीत येणार होती आठशे कोटीची आणि वाबियो नावाची एक कंपनी होती सोळाशे कोटीची. ह्याच्यात पुढे काही झालेलं नाही अशी माझी तरी माहिती आहे. जर दुसरी काही माहिती असेल तर उद्योगमंत्र्यांनी समोर यावं आणि फोटोसहित, व्हाईट पेपर दाखवणं, ब्लॅक पेपर दाखवणं हे सगळे वेगळे वेगळे रंगाचे पेपर नाही आता चालणार. फोटोसहित काय पुढे कारवाई ह्याच्यावर झालेली आहे ते आम्हाला त्यांनी दाखवलं पाहिजे, कुठे वीत रचलेली आहे, कुठे काम सुरू झालेलं आहे. कारण एक वर्ष होऊन गेलं, अठ्ठावीस तासात चाळीस कोटी खर्च झालेला आहे, काम शून्य झालेलं आहे मागच्या वर्षी. आणि तसंच ह्या वर्षी देखील जर आपण पाहायला गेलं, आपण दोन दिवस थांबलो होतो दौरा पूर्ण होण्यासाठी, आता दौरा पूर्ण झालेला आहे. दीड दिवसच म्हणजे जवळपास मागच्या वर्षी जेवढे गेले दीड दिवस अठ्ठे अठ्ठावीस तीस तास, तेवढेच तास हे घटनाबाह्य मुख्यमंत्री डायव्हर्सच्या सुट्टीवर गेले होते. मुख्य गोष्ट ही आहे की त्या दिवशी पण मी जाहीर केलं होतं की पन्नास लोकही सोबत जाणार आहेत. हा बघा, मुख्यमंत्र्यांच्या आयुष्यात पन्नास किंवा चाळीस हा आकडा खूप महत्त्वाचा आहे. यावेळी खोके किती खर्च झाले ह्याचा अंदाज आपण लावू, पण यावेळी जेव्हा पन्नास लोक मी बोललो, सात आठ लोक कमी केले, पण चाळीस लोकांची टोळी जसे गुवाहाटीला वगैरे नेली होती तशीच चाळीस लोकांची टोळी ह्यांनी तिथे आता डायव्हर्सला नेली होती. आता ह्याच्यात काही पत्रकार असतील, ह्याच्यात काही दोन तीन दलाल होते वेगळे वेगळे, ह्याच्यात अधिकारी होते आणि एम I D सीला असं ठणकून सांगितलं होतं की वीस कोटीच्या वर खर्च दाखवायचा नाही आहे.
हे ठरल्यानंतर एम I D सीनी वीस कोटीच्या खर्चाप्रमाणे जी काही लोकं न्यायची होती ती नेली असतील, पण ह्याच सोबत एम एम आर डी असेल, महाप्रीत असेल, अजून एक दोन संस्था आहेत, ह्या संस्थेनी स्वतःचा खर्च आता दाखवायचं प्रावधान थोडं केलेलं आहे, ते थोडं प्रयत्न करत आहेत. पण मूळ प्रश्न हाच राहतो की हा खर्च नक्की कोणाचा आहे? एम एम आर डीचे पैसे कोणाचे आहेत? महाप्रीतचे पैसे कोणाचे आहेत? ते काही स्वतःच्या खिशातून तर जात नाही आहेत, स्वतःच्या पगारातून जात नाही आहेत. हे पैसे महाराष्ट्राच्या तिजोरीतून जात आहेत, म्हणजे तुमच्या आमच्या टॅक्स पेयर्सच्या खिशातून जात आहेत. बरं, हे सगळं केल्यानंतर, एवढा सगळा खर्च, चाळीस लोक ही पूर्ण फौजफाटा नेल्यानंतर केलं काय तिथे मुख्यमंत्र्यांनी? मुख्य गोष्ट जर आपण पाहिली तर जे उद्योगपती त्यांना खरं तर इथे भेटायला पाहिजे होते त्यांचीच भेट त्यांनी तिथे घेतलेली आहे. जे सगळे साडेतीन लाख कोटी वगैरे करार आज मला वाटतं काही ठिकाणी फटाके फुटले, होर्डिंग्स लागलेत, कोणी स्वागत केलं, हे सगळं दाखवायला लागतं त्यांना. कारण मूळ गोष्ट अशी आहे की तिथे जाऊन काम हे शून्य झालेलं आहे. डॅवॉसची संकल्पना जर तुम्हाला सांगायची झाली तर डॅवॉसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं जे समिट असतं तिथे वेगळ्या वेगळ्या विषयांवर चर्चा होत असते, राऊंड टेबल कॉन्फरन्सेस असतात, भेटीगाठी होत असतात. आता मुख्य गोष्ट म्हणजे हा काही आमचा मोठेपणा नाही, पण महाविकास आघाडीचं सरकार असताना जेव्हा मी मंत्री म्हणून, एक साधा मंत्री म्हणून तिथे गेलो होतो, तेव्हा जे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं काँग्रेस सेंटर म्हणतात त्याला, सगळ्यात म्हणजे त्याला आपण जसं सगळ्यात महत्त्वाची गो-, जागा म्हणू, वास्तू म्हणून, ती जागा तिथे मला मंत्री म्हणून तीन ठिकाणी बोलायला संधी मिळाली होती. आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत, मला कळतं, मी सगळे फोटोज वगैरे त्यांचे ऑनलाईन पाहि बघितले, एक सुद्धा फोटो किंवा एक सुद्धा माहिती अशी नाही आहे की ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी त्या काँग्रेस सेंटरमध्ये जाऊन काही बोलून आलेत. कदाचित त्यांना असं वाटलं असेल नाव काँग्रेस आहे तर भाजपाची परवानगी घ्यायला पाहिजे की काय, असं वाटूही शकतं त्यांना, कारण काय ते, अ, तसा खूप विचार करत असतात वेगळा वेगळा. पण मुख्य गोष्ट हीच आहे की जर तुम्ही तिथे काँग्रेस सेंटरमध्ये जाऊन महाराष्ट्राची भूमिका काय ही सांगू शकला नाहीत, तिथे वेगळ्या वेगळ्या प्लॅटफॉर्मवर जाऊन, अ, कृषी क्षेत्र असेल, पाणी असेल, अ, इतर काही ग्रामविकास असेल, ह्या क्षेत्रावर जाऊन चर्चा करू शकला नाहीत. तिथे जाताना स्वतःची चाळीस लोकांची टोळी तुम्ही नेली, पण मित्रपक्षांमधून जी महत्त्वाची खात्यांची मंत्री आहेत, मग नगरविकास तर स्वतःकडे आहे, पण ग्रामविकास असेल, ऊर्जा असेल, अ, पाण्याचं काही असेल, कृषीचं काही असेल, कोणालाच तुम्ही नेऊ शकला नाहीत. मूळ गोष्ट हीच आहे की जे एम ओ यूज तुम्हाला सही करायचे होते, एकतर स्पष्ट गोष्ट आणि सत्य गोष्ट ही आहे की जे एम ओ यूज सही झालेले आहेत, ज्याच्यावर सही केले आत्ता, काही काही एम ओ यूज आपण पाहिलं असेल, जसं एक ह्युंडाई नावाची कंपनी आहे किंवा एक ज्वेलरीचं एक काहीतरी मोठं, अ, बोर्स येतं आहे, हे आमच्या वेळी देखील त्यांची चर्चा झाली होती. मध्यंतरीच्या काळात उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत देखील चर्चा झाली, पण हे सगळे एम ओ यूज त्यांनी एक वर्ष खोळंबून ठेवले आणि तिथे जाऊन हे सही करून आलेले आहेत. गंमत अशी आहे की मागच्या वर्षीचे जे कमिटमेंट्स होते, म्हणजे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम बरोबर त्यांनी काही प्लॅटफॉर्म पार्टनरशिप केल्या होत्या. प्लॅटफॉर्म पार्टनरशिप म्हणजे काय की वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचे जे एक्सपर्ट्स आहेत, तज्ज्ञ मंडळी आहेत, त्यांच्यासोबत एक करार केला होता की कृषी क्षेत्र असेल, एक दोन अजून वेगळ्या क्षेत्रांवर आम्ही सतत तुमच्याबरोबर एक भेटीगाठी करत राहू आणि महाराष्ट्रासाठी जे हिताचं आहे ते करू. पाच कोटीहून जास्ती त्याच्यावर खर्च झालाय, पण ह्या गेल्या एका वर्षात, पूर्ण एका वर्षात एक सुद्धा बैठक त्यांच्याबरोबर ना या मुख्यमंत्र्यांनी मागितलेली आहे, ना आता डॅवॉसला जाऊन पण त्यांनी काही तिथे भेटीगाठी याच्यावर केलेल्या आहेत. म्हणजे याचा अर्थ एवढाच घ्यायचा की ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना बर्फात जाऊन खेळायचं होतं, बाहेरची राज्य, बाहेरचे डोंगर झाडी पाहायची होते आणि सुट्टी घ्यायची होती. कारण एवढा जो खर्च त्यांनी केला आहे तेवढाच जर खर्च त्यांनी आपल्या महाराष्ट्रात केला असता तर डॅवॉसपेक्षा जे अनेक पटीने मोठं त्यांचं स्वतःचं आता विकत घेतलेलं जे गाव आहे, जिथे दोन हेलिपॅड्स आहेत, तिथे ह्या सगळ्या मंडळीला आणलं असतं तर महाराष्ट्राचा काहीतरी फायदा तरी झाला असता. पण आज आपण पाहतोय एक दुर्दैवी गोष्ट अशी झालेली आहे की एका बाजूला व्हायब्रंट गुजरात नावाचं आत्ता समिट होऊन गेलं. किती कमवलं गुजरातने त्याच्यात, किती एम ओ यू झाले त्याच्यात, सव्वीस लाख कोटी एवढे एम ओ यूज तिथे झालेले आहेत. सव्वीस लाख कोटी एवढ्या पूर्ण रकमेचे एम ओ यूज झालेले आहेत. तसंच जर आपण पाहायला गेलं त्याच वेळेला हिंमत करून तामिळनाडू ह्या राज्याने देखील स्वतःचं एक समिट घेतलं होतं. साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक ते त्यांच्या राज्यात आणू शकले. पण आज आपण पाहतोय की महाराष्ट्र, मॅग्नेटिक महाराष्ट्र ना मागच्या वर्षी झालेलं आहे ना ह्या वर्षी झालेलं आहे. आमच्या वेळी कोविडच्या काळात देखील दोन हजार वीसमध्ये, जूनच्या दोन हजार वीसमध्ये आपण पाहिलं असेल, ह्याच हॉलमधून उद्धव साहेबांनी ऑनलाईन बैठक घेतली होती. पण आपल्या राज्यात गेल्या दोन्ही वर्षात, आमच्या महाविकास आघाडीच्या दोन्ही वर्षात अनेकदा मॅग्नेटिक महाराष्ट्राचे कार्यक्रम झाले, गुंतवणूक आपण आणू शकलो. पण वेदांता फॉक्सकॉनपेक्षा मोठा प्रोजेक्ट आलेला नाही आहे. साडेतीन लाख कोटीची गुंतवणूक आहे, ते सगळे एम ओ यूज खोळंबून तिथे एका ठिकाणी डॅवॉसला दाखवले, जे खरं इथे बी साईन करू शकत होते. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट अशी आहे की जेव्हा आम्ही विचारलं की ह्या पन्नास लोकांना एम ई एचा क्लिअरन्स आहे का, तर आपण पाहिलं असेल, मला वाटतं आपल्यातूनच कोणीतरी तिथे दिल्लीमध्ये विचारलं होतं की क्लिअरन्स आहे का, तर एम ई एने पूर्ण काही उत्तर दिलेलं नाही आहे. पण जे उद्योग मंत्री महोदय आहेत त्यांनी सांगितलं काही काही लोक स्वखर्चाने येतात, प्रायव्हेट व्हिजिटवर येतात आणि त्यांची नावं आम्ही नंतर जाहीर करू. त्या दिवशी देखील चॅलेंज दिलं, मी आज पण त्यांना चॅलेंज देतोय, स्वखर्चाने येणारे महाशय कोण कोण आहेत, त्यांनी एम ई एचा क्लिअरन्स घेतला होता का, त्यांचं डॅवॉसमध्ये पद आणि जबाबदारी काय होती ही आपण आम्हाला सांगावी. आणि हेच जर पुरेसं नसेल ह्या सगळ्या दौऱ्यांचं, तर आत्ता अजून एक दौऱ्याबद्दल इथे येत असताना, म्हणजे आपल्यासमोर येत असताना मला माहिती मिळालेली आहे. मला जर तुम्ही सांगा तर एवढे वर्ष आपण रिपोर्टिंग करताय, कधी आपण एखाद्या खासदाराला डेलिगेशन लीड करताना बघितलंय का? जे मंत्री महोदयांनी खरं करायला पाहिजे, नगरविकास मंत्र्यांचं काम आहे, ते खासदार करतायत. हे फोटोज आहेत, हे नेदरलँडला आत्ता गेलेली सगळी ही टीम आहे. आता यांनी जॅकेट कुठचं घातलंय, कुठच्या कंपनीचं घातलंय, त्याच्यात जाऊ दे, त्या खर्चात जात नाही मी. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे officials from Brihan Mumbai Municipal Corporation, Thane Municipal Corporation, Kalyan Dombivli Municipal Corporation and the M M R D led by अमुक अमुक एम पी. आता ते एम पी कोण आहेत? मुख्यमंत्र्यांची नातेवाईक आहेतच आहेत ना. म्हणजे मला तुम्ही सांगा, नातेवाईक आहेत, हा वंशवाद आहे की ह्याच्यात काही वाद आहे, हे पहिलं आपलं स्पष्ट करावं, कारण वंशवादावर ह्यांचा खूप प्रॉब्लेम आहे भाजपाचा. दुसरी गोष्ट म्हणजे हे सगळे म्युनिसिपल कमिशनर जे तिथे गेलेले आहेत नेदरलँडच्या दौऱ्यावर, हे सगळं जे पोस्टिंग झालेलं आहे, महा यू डी डी नावाचं नगरविकास खात्याचं इंस्टाग्राम पेज आहे. ज्यावेळी मी हे पाहिलं तेव्हा पाच लाईक होते त्याला, पाचमधून एक लाईक महायुडीडी स्वतःचंच होतं. आणि गंमत म्हणजे आज प्रधानमंत्री महोदय आपल्या देशाचे आपल्या राज्यात आलेत, त्यांच्यावर एक पोस्ट आहे, छोटीशी पोस्ट आहे, पण त्याच बाजूला ह्या डेलिगेशनची एक चांगली मोठी पोस्ट आहे. म्हणजे नक्की महत्त्व कोणाला देतात? आणि मुद्दा हाच राहतो की एम ई एनी पुन्हा एकदा मी विचारतो आणि आपल्या राज्य सरकारने असं काही नवीन प्रावधान काढलंय का, नवीन काही घटनेत बदल केला आहे का की एक खासदार असे जाऊ शकतात पाच किंवा सहा म्युनिसिपल कमिशनर्सना घेऊन राज्याच्या वतीने आणि एका खात्याच्या वतीने? असं जर असेल तर आम्ही पण सगळे मागणी करतो की आम्हाला पण अमुक अमुक सगळे तुम्ही अधिकारी द्या आमच्यासोबत आणि आम्ही त्यांना घेऊन जातो.